नमस्कार, मी दत्तात्रय श्रीपती तोंडे, येथील कोथरूड येथील रहिवासी आहे आणि सामाजिक काम करतो. तर आपण जे मागं गांधी भवन बघतोय ते गांधी भवन हे 1960 साली इथं स्थापन झालेलं आहे. इथे जवळजवळ 9 एकर जागा आहे. त्या 9 एकरपैकी 6 एकर जागेवरती ह्या उजव्या हाताला ही जी जागा आहे त्या 6 एकर जागेवरती इथल्या जे काही ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टी लोकांनी अनधिकृत बांधकाम करून त्याच्यावरती ते स्वतःची घरं भरून तो पैसा कुठं जातो हे समजत नाही आहे. त्यासाठी आम्ही वारंवार महानगरपालिकेला कंप्लेंट करून महानगरपालिकेने गेली वर्षभर पाठपुरवठा घेऊन महानगरपालिकेने काल इथे कारवाई करायला सुरुवात केली, पण कारवाई पण तीही अर्धवट केली. अर्धवट केली याच्यासाठी की इथले जे देशमुख म्हणून एक ट्रस्टी आहेत त्यांनी काल एक बनकर साहेब म्हणून आहेत, त्या बनकर साहेबांना फोन करून त्यांनी सांगितलं की कारवाई थांबवा. त्या बनकर साहेबांच्या सांगण्यावरतून काल येथील कारवाई थांबवण्यात आली. त्या बनकर साहेबांनी इथली कारवाई का थांबवली याची चौकशी पण महानगरपालिकेने आणि उच्च अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. नक्की गांधी स्मारक निधीमधील ट्रस्टी लोक आणि जे बनकर साहेब आहेत, राजेश बनकर, त्यांनी त्यांचं इथं साटेलोटं काय आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि जो काही इथला पैसा येतो त्या पैसा इथले ट्रस्टी लोक कुठं वापरतात, 15-16 लाख रुपये 6 एकर जागेवरतील बांधकामाचे भाडे ते जमा करतात, ते 15-16 लाख रुपये हे कुठं वापरतात त्याचा पैशाची सखोल सरकारने चौकशी करावी ही आमची मागणी आहे.
चालू असलेली कारवाई अचानकपणे पण थांबवण्यात आली. काय पॉलिटिकल प्रेशरचा काय तुम्हाला संशय आहे या गोष्टीवर?
पॉलिटिकल प्रेशर नाही, पण इथले जे काही अधिकारी ट्रस्टी आहेत त्यांनी स्वतःचे पैशाच्या जीवावरती वरील अधिकाऱ्यांना फोन लावून त्यांनी ही कारवाई थांबवली.
कोथरूडमध्ये ही जी काही जागा आहे सर्वे नंबर 36/2, तर ही 10 एकर जागा आहे. तर ही सेंट्रल गांधी स्मारक निधी राजघाट नवी दिल्ली यांच्या मालकीची जागा आहे आणि त्यांनीच इथं तक्रार दाखल केलेली आहे की आमच्या जागेत अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, तर ती अनधिकृत बांधकामं काढून टाकण्यात यावी अशी तक्रार पुणे महानगरपालिकेकडे केली आहे. तर ती अनधिकृत बांधकामं करून ती जागा बळकावण्याचा इथल्या स्थानिक संस्थेचा प्रयत्न आहे आणि जवळपास 500 कोटी रुपये किमतीची 10 एकर जागा चा भूखंड हा भाड्याने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये महात्मा गांधी जे आहेत, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी, तर ह्यांची प्रतिमा मलिन होते असं आम्हाला इथं खेदाने नमूद करावंसं वाटतंय आणि या पैशाचा गैरवापर होतोय आणि महात्मा गांधींचं नाव बदनाम होतोय. तर हे आम्हाला इथं हे करायचं आणि कोथरूडचे जे काही स्थानिक पुढारी जे आहेत तर त्यांचं याच्याकडे दुर्लक्ष होतंय, तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं अशी मागणी मी आज करत आहे.
आमची अशीच मागणी आहे की ज्यासाठी ही वस्तू जागा दिलेली त्याचाच फक्त वापर व्हावा स्मारकासाठी किंवा त्याच्या गांधीजींच्या ह्याच्यासाठी काहीतरी त्याचा वापर व्हावा, त्याचं भाडे तत्वावर द्यावी, त्याची पूर्णपणे जमीनदोस्त करून त्याचं कॉर्पोरेशननी महानगरपालिकेने कारवाई केली. काल जी कारवाई केली ती अर्धवटच केलेली आहे. आता यापुढे जर पूर्ण कारवाई आम्हाला जमीनदोस्त दिसली पाहिजे, नाही तर त्याबद्दल आम्ही आंदोलन करणार आहोत.
गांधी भवन हे खूप वर्षापासून इथे आहे आमच्या लहानपणापासून आम्ही बघत आलो आहे. आत्ता जे ऐकलं आपण की तिथं अनधिकृत बांधकाम चालू आहे, पूर्ण झालं आहे आणि अर्धवट पाडलेलं आहे, तर हे खूप चुकीचं चाललेलं आहे. ट्रस्टींनी याचा खुलासा करावा की ते त्यांनी कोणाला भाड्याने दिले, त्याचा पैसा कुठे जातो, हे आत्ताच म्हणल्याप्रमाणे त्यांनी त्याचा खुलासा करावा. आणि आत्ता आमचे सहकारी बोलल्याप्रमाणे आम्ही पण स्थानिक नेत्यांना त्यांना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू. मग त्या जे कोण असतील मंत्री आमचे जवळपास आमचे नेते मंडळी, त्यांना इन्व्हॉल्व करून हे जर लवकरात लवकर आम्ही मार्गी लावू आणि जे महात्मा गांधींचं स्मारक आहे त्याच्याकरता याचा उपयोग होईल अशी आम्ही ग्वाही देतो.
एकंदरीत आपण सर्वांनी आता जे ऐकलं, ही जागा जी आहे ही गांधींच्या स्मारकासाठी नियोजित करण्यात आलेली आहे. पण या ठिकाणी काही ही बांडगुळ ट्रस्टी जी मंडळी आहेत ही याचा वापर गांधींच्या विचारांकरता नाही करता, याचा वापर कुठेतरी स्वतःची घरं भरण्यासाठी करत आहेत. मी तर स्वतः सांगतो, मी गांधींच्या विचाराचा नाही आहे, मी हिंदुत्ववादी विचारांचा माणूस आहे. पण ज्या ठिकाणी आमची काँग्रेसला विनंती आहे की तुम्ही ज्या वेळेस आमच्या सरकारवर टीका करता की तुमचं सरकार एकदम अकार्यक्षम आहे, पण त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो की आता तुमच्या फेकलेल्या तुकड्यांवर पडलेली ही काही ट्रस्टी बांडगुळ मंडळी जी स्वतःच्या घरासाठी गांधींच्या विचारांना कुठेतरी पायघोळ देऊन स्वतःची घरं भरत आहेत, यांची चौकशी ऑल इंडिया काँग्रेस कमिटी करणार का, हा प्रश्न मी आज काँग्रेसला करतो. आणि सरकारने लवकरात लवकर ही जी जागा आहे जी गांधींच्या स्मारकाला नियोजित केलेली आहे ती लवकरात लवकर मोकळी करावी, अन्यथा जसं आमचे इतर सहकारी म्हणाले आम्ही आंदोलन करू, तर आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी मोठं आंदोलन करू, हे आम्ही या ठिकाणी इशारा देतो.